काय आहे ते कानून के कानूनच्या ह्याच्यावर काय असते, पट्टी असते. हे अंधा कानून आहे, हे अंधा हे कानून अंधा नाही, हे भैरा, लुला, लंगडा आणि अशा वेगवेगळ्या पद्धतीनं म्हणजे ज्यावेळेस दलितांचे प्रकरण येते त्यावेळेस काय होतंय, अशा पद्धतीनं अपाहिज बनून जातंय. किंवा क्रांतिकारी जय भीम फाईट फॉर राईट्स या न्यूज चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपलं स्वागत करतो. लातूर जिल्ह्यामध्ये दलित अन्याय अत्याचाराच्या घटना ह्या सातत्यानं म्हणजे घडत आहेत आणि या अशा घडत आहेत की जणू काही म्हणजे दलित अन्याय अत्याचार करण्यामध्ये लातूर जिल्ह्याचा प्रथम क्रमांक येण्यासाठीच स्पर्धा सुरू आहे, अशीच या अनेक घटनांमधून दिसून येत आहे. सायली सिद्धार्थ गायकवाड या नववीमध्ये शिकणाऱ्या पंधरा वर्षीय मुलीचा या ठिकाणी बलात्कार करून खून करण्यात आला, अशी घटना या लातूर शहरामध्ये घडलेली आहे. लातूर येथील जे कस्तूरबा गांधी म्हणजे हॉस्टेल होतं किंवा म्हणजे वसतिगृह होतं, या वसतिगृहामध्ये राहणारी सायली सिद्धार्थ गायकवाड, नायगाव तालुका चाकूर जिल्हा लातूर या विद्यार्थिनीचा गेल्या महिन्यामध्ये काय झालेलं होतं, म्हणजे त्या हॉस्टेलच्या बिल्डिंगवरून किंवा छतावरून पडून तिचा मृत्यू झाला, अशा पद्धतीची घटना दाखवण्याचा प्रयत्न झाला. परंतु पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतर त्या घटनेची सत्यता बाहेर पडली आणि सत्यता बाहेर पडल्यानंतर तिचा बलात्कार करून, तिला हलहल करून किंवा तिचा छळ करून, लैंगिक छळ करून तिचा मर्डर करण्यात आला, अशी घटना समोर आलेली आहे. आणि त्या संदर्भात आंबेडकरी अनुयायी यांनी पोलीस प्रशासन म्हणजेच विवेकानंद पोलीस स्टेशनला रात्री ही सत्य परिस्थिती परखडपणे आक्रमकपणे मांडल्यामुळं रात्री काय झालेला आहे, गुन्हा दाखल झालेला आहे. विषय असा या ठिकाणी असा निर्माण होतो की सायली सिद्धार्थ गायकवाड ही काय होती, नायगावमध्ये राहणारी दलित मजुराची किंवा महार समाजातील सिद्धार्थ गायकवाड जे मजूर मोलमजुरी करून खातात, मोलमजुरी करून आपला उपजीविका भागवतात, त्यांना चार अपत्य आहेत आणि त्यांच्या दोन मुली सायली आणि सो सोनाक्षी या लातूर येथील कस्तूरबा गांधी जे वसतिगृह आहे मुलींचं, त्या वसतिगृहामध्ये निवासासाठी राहत होत्या. परंतु त्या सायलीचा त्या बिल्डिंगवरून बिल्डिंगवरून म्हणण्यापेक्षा त्या वसतिगृहाच्या छतावरून पडून काय झालेला आहे, मृत्यू झाला, अशा पद्धतीची घटना घडली आणि तसा प्रकार दाख दाखवायचा या ठिकाणी काय झालेला प्रकार घडलेला आहे. परंतु ज्यावेळेस पोस्टमॉर्टम रिपोर्ट आला त्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये असं सांग म्हणजे दिसून आलं की ज्या इंजुरी दिसून आल्या, ज्या घटनाक्रम दिसून आला त्याच्यामध्ये तिचा काय झालेला आहे, बलात्कार झालेला आहे, तिच्यावर काय झालं, लैंगिक अत्याचार झालेला आहे, तिचा खून झालाय, मर्डर झालाय. परंतु ही मर्डर, ही घटना दाबण्याचा प्रयत्नच पोलीस प्रशासन करत होतं का, हा सवाल ज्यावेळेस इथल्या आंबेडकर अनुयायांनी विचारला त्यावेळेसच कुठेतरी काय झालेलं आहे, गुन्हा दाखल झाल्याची प्रक्रिया झालेली आहे. कारण ज्यावेळेस गुन्हा दाखल करण्यासाठी ज्यावेळेस आंबेडकरी समाज का कार्यकर्ते, नेते, पत्रकार त्या ठिकाणी गेले त्यावेळेसच हा गुन्हा दाखल झाला. म्हणजे हा गुन्हा दाबण्याचा किंवा एका मुलीचा हलहल करून, लैंगिक अत्याचार करून, बलात्कार करून पंधरा वर्षीय मुलीचा ही दाबण्याचा प्रकार लातूर शहरामध्ये घडून आलेला दिसून येत आहे. कारण इथल्या बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे किंवा बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारे जे अनुयायी आहेत त्यांनी जर उठाव केला नसता, त्यांनी जर इथं मत मांडलं नसतं, अग्रेसिव्ह भूमिका घेतली नसती तर कदाचित हा मर्डर, बलात्कार म्हणजे खून हे फक्त काय होता, एक ऍक्सिडेंट दाखवून दाबण्याचा प्रयत्न या ठिकाणी दिसून आला. ज्यावेळेस त्या मुलीच्या वडिलांनी सिद्धार्थ गायकवाड यांनी जो एफ I R मध्ये नमूद केलेल्या गोष्टी आहेत त्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की आम्ही मजुरी करून खातो, चार अपत्य आहेत, त्यापैकी दोन मुली इथं काय आहेत शिकायला होत्या आणि त्या दोन मुली मुलींना त्या कस्तूरबा गांधी वसतिगृहाच्या ज्या संचालिका आहेत आशा सदाशिव गुट्टे, या आशा सदाशिव गुट्टे आणि त्यांचे दोन मुलं विठ्ठल सदाशिव गुट्टे आणि शंकर सदाशिव गुट्टे यांनी काय केलेलं आहे, एक सुनियोजित काय केलेला मर्डर केलेला आहे. अशा पद्धतीचीच जबाब त्यांनी या पोलीस स्टेशनला काल विवेकानंद पोलीस स्टेशनला एफ I R मध्ये दिलेला आहे. संचालिका आशा गुट्टे यांचे जे दोन मुलं आहेत विठ्ठल आणि शंकर हे वारंवार सायलीला त्रास देत होते, लैंगिक अत्याचार करण्याचा म्हणजे करत होते, तिच्या अशा पद्धतीची घटना करत होते आणि तिच्या बहिणीला आणि तिला सांगितलं होतं की तू जर घरच्यांना जर सांगितलीस तर तुला काय करू, या बिल्डिंगवरून किंवा छतावरून फेकून देऊन तुझा तुला खतम करून टाकून, अशी धमकी दिल्यामुळे त्यांच्या काय झालेलं मनामध्ये भीती निर्माण झाली होती. परंतु त्या मुलींनी हिंमत करून तिच्या वडिलाला ही घटना सांगितली, परंतु सांगितली तिच्या वडिलांनी काळजी करू करू नका, आम्ही तुम्हाला घेऊन जातो अशा पद्धतीची त्यांना म्हणजे सांगितलं. परंतु या नराधमाने तिला सोडलेलं नाही. ज्या दिवशी हा घटनाक्रम घडला त्या दिवशी म्हणजे जी सायली सिद्धार्थ गायकवाड आहे त्या मुलीला रात्री ओढत नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केले, बलात्कार केला, खून खून केला आणि वरून पडली असं दाखवण्याचा प्रयत्न केला. अशीच तिच्या तिची बहीण जी आहे सोनाक्षी आणि सोनाक्षीने सांगितलं आणि म्हणजे त्या आशा सदाशिव गुट्टे या जी संचालिका आहेत त्या मुलीचं म्हणजे ते सायलीचं जे रक्त सांडलेलं होतं ते रक्त पुसून म्हणजे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न करत होते. आणि ज्यावेळेस दवाखान्यात दाखल केलं तर त्या दवाखान्यामध्ये असं सांगितलं की सायली जिवंतच होती आणि ती जिवंत असल्यामुळे तिच्यावर उपचार केले, परंतु मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्यामुळे तिचा जागीच मृत्यू झाला असं ते म्हणजे सांगण्यात म्हणजे तिची बहीण असेल किंवा तिच्या नातेवाईकाने सर्वांना सांगितलं, परंतु कुठली म्हणजे दखल घेण्याची प्रक्रिया या महाराष्ट्रामध्ये कायदा व सुव्यवस्था आहे का? इथल्या दलितांना न्याय मिळतो का नाही? अन्याय अत्याचार करायची म्हणजे जणू काही ह्याला लायसन्सच मिळालेलं आहे, अशाच पद्धतीची सिस्टीम वागत आहे. ज्यावेळेस सिव्हिल हॉस्पिटल लातूर या ठिकाणी ज्यावेळेस तिचा मृत्यू झाला त्यावेळेस तिला पोस्टमार्टम करून परस्पर सहाय्य घेऊन हा प्रकार दाबण्याचा प्रयत्न झाला, परंतु इथला आंबेडकरी समाज आणि इथले आंबेडकरवादी पत्रकार यांनी जो आवाज उठवला त्यावेळेस तिचा काय झालेला आहे, इन कॅमेरा डबल पोस्टमार्टम करण्याची मागणी झाली आणि सोलापूरला काय झालेलं आहे, पोस्टमार्टम करून आणल्यानंतर आणलं आणि आणल्यानंतर पोस्टमार्टम रिपोर्ट आल्यानंतर देखील हा रिपोर्ट दाबण्याचा प्रयत्न झालेला या ठिकाणी दिसून आला. आंबेडकरी समाज वेगवेगळ्या संघटनेचे नेते पत्रकार पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्यांच्यासोबत अरेरावी, त्यांच्यासोबत म्हणजे उद्धटपणा आणि विशेष म्हणजे कायदा हातात घेण्याची प्रक्रिया म्हणजे दिसून आली असं या ठिकाणी स्पष्ट बोललं जातंय. कारण बघा काय आहे, म्हणजे सांगायचा मुद्दा असा आहे की दलितांचे लेकरं, दलितांच्या माया बहिणी ह्या काय झालेल्या सुरक्षित राहिलेल्या नाहीत. लॉ अँड ऑर्डर नाही आणि इथं कायदा विशिष्ट लोकांसाठी वेगळा म्हणजे कायदा आणि इथल्या दलितासाठी, इथल्या म्हणजे उपेक्षित बांधवासाठी वेगळा कायदा आहे का, अशीच परिस्थिती निर्माण होते. कारण आंबेडकरी इथल्या अनुयायांनी, कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी, पत्रकारांनी जबाब विचारल्यानंतरच गुन्हा दाखल करायची प्रक्रिया होते. अरे हे काय चालू आहे, मग न्याय मिळणार का नाही हा देखील प्रश्न इथल्या सर्वसामान्यमध्ये जनतेमध्ये निर्माण झालेला आहे. म्हणून या लातूर जिल्ह्यामध्ये पोलीस प्रशासन हे कुणाच्या तरी दबावाखाली आणि हे पोलीस प्रशासन जात बघून हे हिटलर के साथी जनाजों के बाराती पूछ पूछते नहीं इंसान को पूछते हैं धर्म और जाति, इस इनकी सूरत को पहचानो भाई, इनके संभल के रहना रे भाई. हे जे संभाजी भगत यांचं जे म्हणजे म्हणणं आहे किंवा गीत आहे हे तंतोतंत लातूर जिल्ह्याच्या पोलीस प्रशासनाला लागू होतंय हेच या ठिकाणी दिसून येत आहे. कारण ही घटना दाबण्याचा प्रयत्न केला, ही घटना मिटवण्याचा प्रयत्न झालेला दिसून आला. कारण काय बाबा, अरे स्पष्ट लिहिलंय ना त्या ह्याच्यामध्ये, त्या मेडिकल रिपोर्टमध्ये किंवा पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये तिच्यावर अन्याय त्याच्या इंजुरी दिसत आहे, सगळं दिसत आहे. एवढं असं असताना देखील या आरोपीने वाचवायचा प्रयत्न का होतोय? आणि म्हणून जनता चिडलेली आहे. म्हणजे इथल्या आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न केला जात आहे. कायदा सुस्त नाही. देशात महाराष्ट्राचे देशाचे गृहमंत्री हे फक्त राजकीय समीकरण मांडण्यात आणि सत्ता हस्तगत कशी होईल किंवा कायद्याचा कसा दुरुपयोग करून म्हणजे हे केलं जाईल, सत्ता हस्तगत केली जाईल, यामध्येच गुंग आहेत का, असा देखील प्रश्न या महाराष्ट्रात निर्माण झालेला आहे. म्हणून या लातूर जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्था आणि दलित अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढत आहे, ते कुठे थांबलं पाहिजे आणि समाजातील सर्वसामान्य नागरिक इथल्या जे आंबेडकरी कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, पत्रकार आहेत, यांना धन्यवाद देत आहेत की बाबांनो तुम्ही आहोत म्हणून काय आहे अशा पद्धतीचे गुन्हे उघडकीस येत आहेत आणि कुठेतरी न्याय मिळत आहे किंवा न्यायाची प्रतीक्षा तरी करता येत आहे. आणि म्हणून जे म्हणजे गुन्हा दाखल करण्याच्या प्रक्रियेत होते त्यांचे खरोखरच या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करत आहेत इथली जनता. परंतु या ठिकाणी प्रश्न निर्माण होत आहे की हे दडपण्याचा आणि दाबण्याचा प्रयत्न करणारी शक्ती, ही शक्ती शक्तीचा बिमोड कधी होणार? म्हणजेच काय आहे की कानून के कानूनच्या ह्याच्यावर काय असते, पट्टी असते. हे अंधा कानून आहे, हे अंधा हे कानून अंधा नाही, हे भैरा, लुला, लंगडा आणि अशा वेगवेगळ्या पद्धतीनं म्हणजे ज्यावेळेस दलितांचे प्रकरण येते त्यावेळेस काय होतंय अशा पद्धतीनं अपाहिज बनून जातंय किंवा म्हणजे भेदभाव केला जातोय, अशीच या ठिकाणी म्हणजे प्रक्रिया दिसून येत आहे. परंतु सायली सिद्धार्थ गायकवाड हिला न्याय मिळावा, त्या आरोपींना फाशी शिक्षा होईल, फास्ट ट्रॅक न्यायालयामध्ये हा प्रकरण चालवावं आणि अशा पद्धतीच्या घटना घडू नयेत, दलित अन्याय अत्याचाराच्या घटना घडू नयेत म्हणून सर्वांनी जागरूक राहणं गरजेचं आहे. हाच संदेश या निमित्तानं सर्वसामान्य जनतेमध्ये गेलेला दिसून येत आहे. थांबतो या ठिकाणी. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.